शबास आहे. वा, काढ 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 काढ. कुस्ती लागते. आकिब शेख हात ऊपर कीजिए. आकिब भाई नेतृत्वाचा पैलवान बलाढ्या ताकदीचा आणि गतवर्षीचा रत्नसुंदर किताबाचा मानकरी स्वराज मुंडे. वा, सगळे खाली बसा. कुस्ती सुटणार नाही, कुस्ती जागेवरती होईल. वा, शबास आहे. कुस्ती निकाली होणार. मानाची गदा तात्यामध्ये जा. साहेब या ना, खाली बसा म्हणजे सगळे खाली बसा. महाराष्ट्र पोलीस मध्ये आता. हो, मानाची गदा. खाली बसा सगळे, खाली बसा. कुस्ती निकाली होणार आहे. लाईव्ह मैदान चालू आहे. गती तिथं प्रगती, थांबला तो संपला. रत्न सुंदर किताबासाठी लढत आहे. वा, आदरणीय साई साहेब हयात असताना फार मोठं मैदान या कारखान्यावरती व्हायचं, पॉईंटवरती कुस्ती असायची. वर्ष तिसरं आहे. भैया साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चाललेलं कुस्तीचं मैदान आहे. वा, शबास आहे. बोट धरायचे ना, बोटात बोट द्यायचे ना. तुम्हाला माहिती आहे का बोट कोण कुणाचे मोडताय? शेजारी शेजारीचे बोट मोडते. वा, पदराने कुस्ती करावं लागते. स्वराज आणि आकिब भाई. वा, कुस्ती सुटणारच नाही.
कशाला मध्ये लावायची?
शबास आहे. याच दी याच डोळा लेकराचे हित घालून माऊलीचे चित्त ऐशी गवळ्याची प्रीत लगे धावण्या वृत्ता. शबास आहे. वा,
अरे हे काम मध्ये थांबलं पाहिजे अलीकडे.
प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये छायाचित्र काढण्याचं काम चालू आहे. दोन पंच मध्ये आहे. शिवराय केसरीच्या मानकरीमध्ये पंचायत सरपंच आहे.
हाय तर धरवर बारके पुढे धर पुढे धर धर, कुस्ती चांगली आज.
कुस्तीतील जाणकार मंडळी आहे. भैया साहेब स्वतः मध्ये आहे.
पुढे धर, पुढे जा, पुढे जा.
वा, बाकी भाई मागे सरायचं नाही. पंचाचा निर्णय घेतील आता. बरोबर आहे. येसुबाई मध्ये आहे. साहेबांच्या शुभ हस्ते येशूबाईला चौऱ्याहत्तर किलोला कारखान्यावरती सुवर्ण पदक दिलं साहेबांना. येसुबाई वस्ताद साहेबांनी चार
तोच थांबाव की त्याने हे कर.
कुस्ती करा. कब्जा घेतलेला सूरजना शाहू कुस्ती केंद्राचा पहिला आहे. एक वाघाच्या काळजाचा पोरगा. प्रत्येकाच्या नजरा कुस्तीवरती आहे. ताबा पक्का घेतलेला आहे. पक्का ताबा. वा, तुफानी कुस्ती. टाचणी पडली की आवाज येईल अशी शांतता आहे मैदानाला. प्रत्येकाला वाटत होतं पाऊस येतो की काय, पण साहेबांचा आशीर्वाद आहे. वा, शबास आहे. हो, सुरतचं गाव भोगरवाडी गाव आहे, पण तालीम होता.
खड़ा होने तो मैदान में लड़ा नहीं होता, लड़ावा लागता आणि कष्टाने लढावं लागतं.
निष्ठले रे धरायचे हम्म.
हात धरायला.
पाऊस पडला ना दुपारी जरा सकाळी. ते लवकर कुस्ती करतोय की.
गाडीवरती खाली उतरा दादा.
टाकर माती.
कुठं कुठं मातीच जायचं.
शबास आहे.
खालून हात धरायचा, हात धर हात धर घालायचा ना.
करू द्या कुस्ती, करू द्या. मागे चला. एक चार डावाची पोझिशन आहे.
हातात करणार बोट.
हातच दम धरी ना तर.
हातात हात घालून बघितलं त्यांना, निष्ठले बोट.
हातच दमन धरी ना उलची हाताने.
हम्म.
माती टाका तेवढी होती. राईट.
सवारी भरली सुरज मुंडेना. वा,
आता करते काम.
पक्की सवारी.
ते घाया झाला गवून टाकलं त्याने.
मानेवरती हात चढलाय. आपल्या मानावरती एवढा हात चढल्यावर काय होईल काय सांगता येत नाही. सव्वाशे किलोचा बोजा त्या सूरज मुंडेचा.
शबास आहे. पक्की सवारी म्हणतात त्याला, पक्की सवारी. लाईव्ह मैदान चालू. उद्याच्या पेपरवरती बातमी येणारा पहिल्या पानाला. रत्न सुंदर किताबाचा मानकरी कोण ठरला उद्याच्या पेपरवरती येणारा. प्रत्येकाच्या नजरा कुस्तीकडे आहे. सरपंच साहेब माती जपून झाला. जन्म दिला ती माता आणि सांभाळ करते ही माती. माता आणि माती दोन्ही पवित्र आहे. वा, साहेबांच्या जयंतीचं मैदान आहे.
हॅलो,
पुरुषार्थ आणि मर्दानकी जपण्याचं काम साहेबांनी त्यावेळेस केलं.
इथं कारखान्यावर आहे.
वा, लोकनेते सुंदररावजी सोळंके साहेब
आहेत ना, कुठे तुम्ही?
या मतदारसंघाचं मराठवाड्याचं वृंदावन केलं.
बीडहून? बरं बरं, ते कार्यपट्ट्याला आले, फोन लावा म्हणा त्यांना.
वा, शबास आहे. हलक्यावर राऊंड तरी हा एक राऊंड हाना जरा तिन्ही हलक्यावर हा राऊंड एक वाजवा. काढ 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 काढ. गदा द्यायची असेल तर कुस्ती पॉइंटवर लागेल. तीन मिनिटं बेमुदत कुस्ती. हो, टाइम लावलेला आहे. राहुलने तिकडे टाइम लावला आहे. आखाडा प्रमुख अण्णा इथं आहे.
काय ते गळा गळा निसताले मासा निसताले.
शबास, वा.
सुरेश भाऊ जागेवरती कुस्ती करा. दोन्ही पैलवान अनुभवी आहे. दोघांची कुस्ती बऱ्याच वेळ झाली. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला ही कुस्ती झालेली आहे. आहे दोन पंच अनुभवी आहेत. पंच निर्णय घेणार आता तीन मिनिटं झाल्यानंतर इथं भैया साहेब आहे. शाबास, वा. तीन मिनिटं झाले का बघा. एक मिनिट बाकी आहे शेवटचा. दोन मिनिटं भूतकाळात जमा झाले. मागं सरा म्हणजे जरा मागं सरा. ए आकी भाई, आकी भाई,
हे दोघ जण मध्ये जाईल तर बघू देण्यात नाही. अय वाजतात थोडं सरका म्हणा बाबा.
दोन्ही पैलवान आपले आहे. कुस्ती प्रति कुस्ती दोस्ती कायम आहे. कोणतरी हरणार आहे, कोणतरी जिंकणार आहे.
मला माणसाने शेवट पुसतो.
धुळ बसायचं नाही म्हणताय त्यांचा.
लयच आंबट करला हे कोण आहे की ते आहे. ओ वाजता थोडं सरका हरा.
फार मोठा या बीड जिल्ह्यामध्ये पाऊस चालू आहे. चार दिवस झालं, सहा दिवस झालं पाऊस चालू आहे. पण साहेबांच्या जयंतीचं मैदान मैदान काय जणांना वाटतं मैदान कॅन्सल होते की काय, पण मैदान कॅन्सल होत जात आहे. वाह शबास आहे. कोल्हापूरचे पोर आले, सोलापूरचे पोर आलेले, परभणी जिल्ह्याचे पैलवान या ठिकाणी येतात दरवर्षी. जनसागराचा महासागर होतो आणि टाइम संपला. लावा सुरेश मध्ये या. कुस्ती पॉइंटवर राहील. दोन मिनिटाचा टायमिंग असणार बा. दोन मिनिटाचा टायमिंग घेतला, पॉइंट घेतला तर गदा दिली जाईल, नाही तर कुस्ती बराबरी सोडू. साहेब चला चला.
ते बी निबर आहे.
बरं आहे, पण ते जास्त
निबर गेले. ही बी लय नाही बाई, शिले लवकर कुस्ती करते. पाच मिनिटं दहा मिनिटं लय झाले त्याला, लय झाले लय. उत्ताना कोण पण ती बी जरा सरसगड भेटला जरा गडी, ती बी जरा ती बी चालू मध्ये दिसतंय जरा रनिंग मध्ये. <laughs> ती गेलंय गहून आता.
पॉईंट
हो ना मग ती गेलंय गहून पलीकडलं मरणाच. हा, पाणी प्यायलंय कुठे काही करायलंय. हा थांबू द्या ना पाहिजे. हा कुस्त्या खेळते
निर्णय केले थांबा. खेळतो सांगा आधी. दोन मिनिटाची कुस्ती, एक मिनिट खेळतो ऑनलाईन.
ओरे अंगावर जाऊ
मध्ये मध्ये पॉईंट. मागे सरू नका. टाइम लावा, टाइम लावा. एक मिनिटाचा टायमिंग आहे. मागे सरू नका फक्त. आता मी थांबतो मागे इथं, मागे थांबतो मी.
हो वाजता
मागं टाकला, मध्ये मध्ये टाकला, मध्ये टाकला. पॉईंट द्या, पॉईंट. माधव अय डबल एक गेला, पॉईंट द्या, एक एक पॉईंट द्या. टाइमपास करायला डबल वेळेस एक पॉईंट द्या. सांगा डबल मागा सारखं पॉईंट दिला मला. मुजमुने माधव माधव आहे,
भया ते अंगावर पडत मागे सर मागे सर मागे सर.
त्याला सांगा ना.
अंकुश आहे.
बाहेर ढकल पॉईंटच असतो ना एवढा ढकल बाहेर काढलं पॉईंट दे.
ते मागायला मागायला माग माधव सांगा तुम्ही.
आणि टाइम संपला.
हा.